धुरे बंधारे आहे ना, त्यांना ते धुरे बंधारे व्यवस्थित ठेवायला पाहिजे.
हॅलो. हे.
धुरे बंधारे व्यवस्थित ठेवायला पाहिजे, असं थोडी असतं.
मी ऐकलं बरं.
किती काही केलं तरी आपण आपलं बघा लागेल ना.
नाही.
नाही कसं आहे, दुसरं ते- तिसरं आता प्रश्न असं थोडी आहे की
मग आपल्याला काय गजा गिजाला हे
हा त्याला भेटा लागते, कधी त्याला भेटा लागते, त्याला भेटा लागते.
काय मनाचं कोणी शेत करणार सांग.
हम्म नगदी पाहिजे बाजी आहे ते. मला ऐंशी टक्के कॅश दे, वीस टक्के लगेच पीक निघाल्याबरोबर दे.
नाही, शंभर टक्के.
शंभर टक्क्यावर ऐकत नाही.
शंभर टक्के देतो ना हा पोरगा. आणि जे धुरे बंधाऱ्याचं बोलतो तू, ते आपण जाऊन मारून टाकायचं. एकदा तणनाशक मारलं की हे पाय, हे बाजू साईडचं कसं
आपण काहीच करायचं नाही.
Thank you, thank you.
त्या भागिन्याल्या मनाचं हे धुरा आहे ना, याच्यावरची काठी तोड, माझ्यासमोर तोड, आत्ता तोड. अगं तो सुभाष सुभाष तो स्वतः करते ना ते सगळं. हा त्याला करायला जमते तर सुभाषला न- हा काय हा काय नाही करत?
ते लय भांगड्या करते ना दुसऱ्याच्या.
असं नाही, हे संबंध येत नाही. वावर तू चांगलं ठेवशील समोरच्याला तर समोरचा माणूस.
मनाचं होतं ना, मनाचे व्यवहार होय.
त्याले बाबांना तेच म्हटलं, नाही नाही बाबांना तेच म्हटलं, आता तुला धुरे ठीक करून देऊन राहिलं म्हणलं मी. आणि याच्यानंतर एक पण काटे वाढले नाही पाहिजे धुऱ्यावर. अख्ख्या काट्या तोडल्या.
आपण रेसिपी
मग मग
ते कुठे नेऊन टाकलं, पेटवलं का आहे तसं?
ते त्याला देऊन टाकल्या. तू करत बसायचं काय करतो तर तो इंधन बनवते घरी नेऊन. अरे अजबच काम आहे.
मग ते पेटवल्या की लाटल्या पुन्हा ते पुढं ऊसात
ते नाही का बुडापासून बुडापासून काढले सर,
जय श्री श्याम, जय श्री श्याम. कुठं चालली बाप्पा प्रीतीताईजी?
पुढ्यापासून
बुडापासून काढले सर,
सांगितलं की हिडिंग नाही वाचलं का?
काही नाही ठेवलं, बुडापासून काढले सर.
अमरावतीला,
पुढं लागते ना पाणी येतं.
ते होऊ दे, लागू दे, दहा वर्ष लागेल त्याला, त्याचं नको बोलू.
अमरावतीला येते सांगा कोणाच्या घरी येऊ.
आता जे वरत काटे येऊन राहिले ते लगेच कापायचे, हे मतलब आहे. नाही तर काय बदल फायदा राहिला?
ते काट्यावर काट्याचे
बुडं काढले आम्ही धुऱ्यावरचे काय, उलटा धुरा आपल्या शेतात जास्त होता. ते धुरा अंदर दाबला आपण, गोटे ठेवले.
अमरावतीला चालली, अमरावतीला.
बाबा म्हणायचे, बाबा म्हणायचे हो, दाबून दाबून ला असा बाहेर दाबला.
बाहेर दाबला म्हणून बाहेर हा बाहेर
बाबा म्हणायचे हे आप्पाजीनं लावलेले दगड आहे.
पर्यंत आपलं शेत
हा, इथपर्यंत आपली हे दगड म्हणजेच खून होय शेताची एंडिंग. धुरा आपल्यात येते, धुरा आपल्यात येते.
त्या पोरानं आपला धुरा घेतला असेल.
त्यांना पलीकडे दाबलं ना सगळं जेसीबीनं, मधातलं कोणत्यालाही नाही, मधातलं
हा कोणत्याले बरोबर बरोबर. आपण काय केलं त्याच्या दाबण्याला?
काय
आपण उकरलं का
आपणही इथून धरून दाबलं त्याला, त्यांना तो आपल्या
त्याच्या
जास्तच तारीफ करता राव तुम्ही, जास्तच तारीफ करता.
शेतात घुसला. कारण हे जे हे आहे ना, अं, पलीकडले लंब लंब उंच झाड दिसतंय का, बाबा म्हणे ते झाड म्हणजे बाउंड्री होती,
तुम्ही नाही लागली.
इकडून ते झाड, त्याच्या हिशोबाने आम्ही धुरे ठेवू अख्खे.
हम्म, तुम्ही नाही लागली. छोटूशी
तर मधात काय झालं होतं, अं, त्यांना बांध मारला, पाणी फुटते म्हणून खाली शेतात.
मग ते ते कुठं काही नाही म्हणे का मग?
काहीच नाही, येऊन पाहून गेला ना तो, काहीच नाही म्हणलं.
काहीच नाही म्हटलं का? म्हणजे आपली बाउंड्री आली असं म्हणतं का?
हा
नजर को लगे
आपली बाउंड्री आपली बरोबर आली बाबा म्हणे.
हो, आली बरोबर.
ना तेरे मेरी जोड़ी को.
आता आपण सगळं व्यवस्थित केलं, आता काही नाही. हा, त्याच्यात त्यांना का काही केलं ना, मग त्याला घ्या लागते फाईल.
एक गोष्ट सुरू आहे.
आणि बाबा कसे करत होते, बाबा जास्त टेन्शन घेत होते त्या गोष्टी.
याला म्हणायचं चालू आता या बंधाऱ्याला तणनाशक
राधाताई म्हणते लाईव्ह वाले युट्यूब घाण लोकांचे कमेंट पण दाखवते. मी फक्त जास्त I D बनवल्या एवढीच चूक पण घाण कमेंट
वायटीत घेता येते,
हं?
केली नाही. मग माझी कमेंट युट्यूब का दाखवत नाही?
वायटीत घेता येते, ते पेरायच्या आधी पका नाही येत.
राधा राधाताई काय सांगा?
आता आपल्याला भेट द्यायच लागते एकदा त्याला.
सीसीवर आहात. ओके ओके, चालेल नीरजदा.
मला त्याला बोलायचंच आहे. कसं होते, आता बाबा गेले, आता आपण दुर्लक्ष केलं, गेलोच नाही दिवाळीनंतरही.
आता नाही दुर्लक्ष, आता दुर्लक्ष होत नाही कसं
नाही नाही नाही, दुर्लक्ष म्हणजे काय, दिवाळीपर्यंत आपण गेलोच नाही किंवा दिवाळीनंतरही गेलो नाही, तो बिंदास होऊन जाते.
आता जाणार एकदा जाणार.
तो बिंदास होऊन जाते, एवढा बिंदास होते की विचारायची गरज नाही.
या पोलिसांनी इकडे ठेर मारला.
नाही, पोलीस चौकी आहे तिथं, नाही मोठी पोलीस चौकी आहे ना इथं.
हो का? घेऊन येते का त्यांच्या बाळाला?
अरे झोपून नाही राहिले. प्रीती मागं होता का तू?
हं?
मागं बसतो.
नाही, आता राहू दे.
नाही रा
फोन फोन
नाही
नाही लागत.
आणखीन एक घेऊन ये.
त्याचं अंग गरम होईल तिचं. त्या आईचं स्टॉल घेऊन ये,
पाहिजे का?
नाही, याच्यात होत.
नाही तर पांघरून घे. ये बाबा, हॅलो, ए बाळा,
उठली का? यावर्षी मी मस्त अंडे कोणती बनवते, आवळा कॅन्डी बनवते.
दे मला कॅन्डी एक दे नो, दे नको, दे नको, एकच दे ना, दे ना नाही, एकच कॅन्डी दे. मी चॉकी नाही देत.
येत नाही
हं?
याच्या गाड्या
आता कसं आहे, वाईट
गेला वाईटचा ट्रेंड.
गेला, जग नाही राहिला.
आता फक्त हे
ह्याच गाड्या धावते की याच्या काय
हा ब्ल्यू कलर. ती निळा म्हणे, ती निळा म्हणे, मी मी तिला स्काय ब्ल्यू म्हणू.
म्हणजे हे किती किती लागायची गाडी? इथे टॉप एंड तेवीस लाखाची येते फक्त,
हम्म.
तेवीस लाख
तेवढ्या याच्या शेत घेतलं
हिचं सनरूफ मोठ.
नाही.
<laughs> त्याला त्याला अंदाज नाहीये, त्याच्या मागे धावू नका.
आपले चालव त्याच्यानं आपल्याला समोरचा रस्ता नाही दिसत.
म्हणूनच तुम्ही, अरे म्हणूनच तर त्याच्या मागे नाही चालून राहिला ना.
याचा सनरूफ मोठा आहे.
एक्सपर्ट दिसून राहिला तो.
काय गाडी वाढवण्यातले एक्सपर्ट.
कारण समोरच आपल्याला दिसत
शर्टवर चहा पडला तर त्याला टी शर्ट म्हणता येईल का? नाही, खराब झालेला शर्टच म्हणणार त्याला. टी शर्ट नाही म्हणता येणार. समीर दादा येत आहे, तू कुठे चालले मला सोडून?
तुम्हाला फीचर्स फीचर्स जबरदस्त आहे. तुला माहित आहे का, पंकजने जी गाडी घेतली तेच गाडी यवतमाळ एवढ्या जास्त आहे. खूप खूप गाड्या आहेत.
स्वस्त.
ना.
बाराशे तर पडतेच.
काहीच नाही. एवढे पैसे नाही राहत ते वर्षातून तेवढं घ्यायला.
त्याला म्हणा लागते कर बा, एक जोडपं आणून बसवतो त्याजवळ. मी अधून मधून चक्कर मारतो तो पाहिजे.
जोडपं माणूस नसते, कारण जोडप्याचा खर्च असतो. स्वतःच पाहिजे होते, तोच पाहिजे ना. गावातच सुकारी भेटते. जोडपं काय?
सुपारी परवडत नाही आपल्याला गावातले. गावातले सुपारी कशीच नाही परवडत.
मी आज नवीन I D बनवून रात्रीच्या लाईव्हवर
आपण
नुसतं शेत करतो जरी म्हणा, जोडपं जोडपं थोडंच होते.
माझ्या मोबाईलने प्रकट होईल राधा.
शेत करतो मान.
करतोच म्हणतो ना.
ओके.
जोडपं तुझ्याजवळ बोलू नका आता.
I hope की अ, दा- रात्रीच्या दहाची लाईव्ह होईल.
जोडपं आणून बसवतो. लोक कसे शब्द धरून ठेवतात.
डाऊट आहे जरा, नाही होणार, अ, कारण प्रोग्राममध्ये असेल मी रात्री.
शब्द धरून ठेवते ना. जोडपं भेटलं तर घेऊन येणार लगेच.
आवरलं दहा वाजेपर्यंत तर नक्कीच लाईव्हला येईल, नाही तर काही खरं नाही लाईव्हला.
तुम्ही करायला घ्या बा. तो म्हणे ना, काय तर शेती आहे ना, त्याला मत द्यायला लागत ना, काय ना काय ना, ते तुम्ही करा म्हणे असं.
दुर्गेशजी हाय.
मग
यो अरे, अमरावती चालले मी. अमरावती कशाला येत आहे? प्राचीताई नमस्कार.
या बा. गाडीच एक नंबर दिसते.
<laughs> नाही, मी तर घरीच आहे. किरण दादा नमस्कार. फुल एन्जॉय, फुल मस्ती.
ठीक.
इम्रान कुरेशी.
मग माझ्याजवळ आपण आपण गाडी चालू नाही आहे ना.
रस्ता.
हे गाडी चालू आपण.
आपल्याला इलेक्ट्रिक लुना घ्यायला लागते. स्कूटी. इलेक्ट्रिक नाही घ्यायला लागत.
लुना नाही, स्कूटी घ्यायला लागते.
हा.
स्कूटी घ्यायला लागते.
हो.
इलेक्ट्रिक घेतले का तुम्ही पडलेच होय.
हो का? हो.
इलेक्ट्रिकले जेवढे, अरे ते हाईट एवढी आहे, ते माणूस नाही बुटका, ते कसं आहे ना, आताच तर नवाला वाटते.
आम्ही काय एवढं बुटका.
तो पहिले उभा होते त्याच्यावर, चालू करून देते गाडी, उभा होते, नंतर मग सीटवर बसते.
मग सवय झाली.
<laughs>
बायकोला डबल सीट नेहमीच देते.